पण तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून हा अजेंडा घेऊन चाललेला आहात, ते विकासाचं राजकारण करतायत, कशा पद्धतीने तुम्ही हे करताय? तुम्ही वारंवार तुमच्या भाषणातून सांगतायत की विकास कुठलाच झाला नाही.
नाही, मी आत्ता माझ्या भाषणातून सांगितलं काय विकास झाला हे तुम्ही तुमच्या चॅनलनं दाखवा, तुमच्या माध्यमातून दाखवा. मी विकास शेतकरी पुत्र म्हणून मी शेतकरी पुत्र आहेच आहे, त्याच्यामुळे मी शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकरी हा माझा अजेंडा नाही आहे, पण माझी ओळख आहे. शेतकरी पुत्र ही माझी ओळख आहे. कामाचा अजेंडा मी विकासाचा अजेंडा घेऊनच जातोय. त्यांनी मागे गेली 15 वर्ष काय काम केलं हे जे बीड जिल्ह्यातील जनतेला सांगितलं पाहिजे. त्याच्यासाठी काहीच केलेलं नाही असं दिसतंय. मी त्याचे प्रत्येक उदाहरणं दिले. रेल्वेचे एक उदाहरण आहे, 15 वर्षामध्ये किती रेल्वे झाली तर 99 किलोमीटर. मग आजच्या 261 किलोमीटर व्हायसाठी किती दिवस लागतील? कॅल्क्युलेशन तुम्हाला गणित येते सगळ्याला माझ्यापेक्षा. मग जर ही 25 वर्ष आणखी लागणार असले, 15 वर्षाची एक पिढी आत्ता गेली, पुन्हा 25 वर्ष आम्ही आणखी एक पिढीने वाट बघायची तरी रेल्वे येणार नाही का? जे काही रस्ते झालेत म्हणून तुम्ही सांगताय झालेत रस्ते झालेत, पण त्या रस्त्यावर एवढे ॲक्सिडेंट झालेत, एवढे 1000 कुटुंब तिथं बर्बाद झालेत, उद्ध्वस्त झालेत, त्यांच्यासाठी काय? त्यांना 2 रुपये मदत दिली का? त्यांच्यासाठी खासदार भेटले का? आणि मग ह्या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवर काय ॲक्शन घेतली? मी खासदार झाल्याच्या नंतर 6 महिन्याच्या आधी रस्ते सगळे कंप्लीट करायचे जे अपूर्ण राहिले. हा परळी अंबाजोगाई रस्ता झाला नाही, तेवढ्यावर ते विधानसभेला पडल्यात.
बरं, तुम्ही आज लोकसभेची निवडणूक लढतायत, परळीमध्ये दाखल झाला, त्या देखील परळीमधले आहात, काय त्यांना आव्हान असणार आहे? तुम्ही परळीतून काय आव्हान देताय?
नाही, त्या परळीतल्या आहेत असं तुम्ही म्हणत असाल, पण मला वाटत नाही त्या परळीतल्या. त्यांनी ते सांगितलं माझी उमेदवारी सुद्धा राष्ट्रीय नेत्यांनी दिली. आता शब्द वेगळे असतात समजा, पण म्हणजे माझी महाराष्ट्रानं दिलीच नाही, केंद्रीय समितीने माझी हे केली म्हणतात. मी एवढ्या सगळ्या ह्याच्यात त्यांच्यावर मी इथं आणि राहायला कुठे आहेत का जिल्ह्यात? तर कधी कधी पाहिलं, कधी भूमिगत होतात, कधी रजा घेतात, कधी काय करतात, कधी काय काय, प्रत्येक गोष्टीत कधी काय निवडणुकीमध्ये टाट्याची वापरली जाते, कधी काय त्यांचं त्यांना माहिती. मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही. मला माझ्याविषयी विचारा तर मी सांगाल की बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
वंचितने देखील उमेदवार जाहीर केलेला आहे, वंचितचं देखील आव्हान असणार आहे.
तो विचार आम्हाला काय अडचण होणार असं वाटत नाही मला.